श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नुकतीच नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा काळ केवळ दुर्गादेवीच्या उपासनेसाठीच खास नसून जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. ज्योतिष आणि लाल किताबात नवरात्रीसाठी काही उपाय सांगितलेले आहेत आणि हे उपाय जर आपण केले तर नक्कीच त्यांचा फायदा खूप चांगला होतो. आपल्या कुंडलीतील अनेक प्रकारच्या ग्रहदोषांपासून मुक्ती देतात, जसे की शनिदोष असेल, कालसर्पदोष असेल, राहुकेतू दोष असेल. आपण नवरात्रीत काळ्या तिळांच्या उपायांबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत, जे खूप फायदेशीर असतात. आणि हे उपाय जर तुम्ही शनिवारच्या दिवशी, म्हणजेच तिसरी माळ आलेली आहे शनिवारच्या दिवशी, म्हणून तुम्ही शनिवारच्या दिवशी जर हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती नांदेल आणि प्रगतीचे नवे मार्गसुद्धा उघडणार आहेत. हे उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, उद्या शनिवार आहे, तिसरी माळ आहे. काळ्या तिळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. ज्या व्यक्तींना नोकरी आणि व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालत नसेल, व्यवसायामध्ये हानी होत असेल किंवा व्यवसायामध्ये पैसा जास्त येत नसेल, तर अशा वेळी तुम्ही काळ्या तिळाचे उपाय जे आहेत ते करू शकता. नवरात्रीच्या काळामध्ये पाण्यामध्ये काळे तीळ मिसळायचे आहे आणि असे काळे तीळ मिसळवलेलं पाणी जे आहे ते शनिवारच्या दिवशी आणि सोमवारच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं केल्याने कुंडलीतील कालसर्पदोष, राहू केतू दोष आणि शनिदोष यांचा प्रभाव कमी होतो आणि आपल्या जीवनातील अडथळेसुद्धा दूर होतात. आपली जी काही कामं अडलेली आहेत तर ती कामं होऊ लागतात. लवकर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती नांदते. म्हणून उद्याच्या दिवशी प्रत्येकाने ज्याला ज्याला व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये अडचणी जाणवत असतील किंवा तुम्हाला असं समजत असेल की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुंडलीमध्ये राहू केतू आणि शनीचे दोष आहे, तर अशा व्यक्तींनी उद्या शिवलिंगावरती काळे तीळ पाण्यामध्ये मिक्स करून नक्की अर्पण करायचे आहेत. दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. असं केल्याने शनीची साडेसाती आणि दह्याच्या त्रासापासून सुद्धा आराम मिळतो. आता हा दिवा जो आहे तो तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये किंवा मग शनी मंदिरामध्ये लावायचा आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये पिंपळाच्या झाडाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी नवरात्रीमध्ये संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे विवाह असेल, नोकरी असेल किंवा व्यवसायामध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते दूर होतील आणि आयुष्यात पुढे जाण्याचे मार्गसुद्धा खुले होतील. त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे लग्न जमत नसतील किंवा मग नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येत असतील अशा व्यक्तींनी उद्या मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा.
नवरात्रीच्या काळामध्ये शनिवारी काळे तीळ आणि काळे उडीद एका काळ्या कपड्यामध्ये बांधायचे आहे. मग हे बंडल जे आहे ते एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला दान करायचे आहे. नवरात्रीपासून अखंड न चुकता न विसरता 11 शनिवार जर तुम्ही असं केलं तर तुमच्या घरामध्ये जे काही आर्थिक संकट आहे ते आर्थिक संकट दूर होतील. तुमच्यावरती जर खूप कर्ज झालेलं असेल तर ते कर्ज संपेल आणि पैशांची आवक तुमच्या घरामध्ये होण्याचे मार्ग जे आहेत ते खुले होतील. करिअर आणि व्यवसायामध्ये सुद्धा तुमची वेगाने प्रगती होईल. त्याचबरोबर नवरात्री उत्सवामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे आपण कुंकुमार्चन सेवा करत असतो, तर तुम्ही अशी कुंकुमार्चन सेवासुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. बाकीच्या दिवसांमध्ये बघायला गेलं तर शुक्रवार आणि मंगळवार त्याचबरोबर पौर्णिमा ह्या तिथी कुंकुमार्चन सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जातात. पण नवरात्रीच्या कालावधीमध्ये हे 9 दिवस असतात ते दुर्गा देवीला समर्पित असतात आणि देवी तत्व जे आहे ते पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये अस्तित्वात असतं आणि म्हणूनच आपण उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन जर केलं तरीसुद्धा ते उत्तम मानलं जातं. आजच्या दिवशीसुद्धा आपण कुंकुमार्चन केलं तर ते चांगलं आहे, कारण आज शुक्रवार आहे. नवरात्रीमधला शुक्रवार हा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आता कुंकुमार्चन तुम्ही कशावरती करायचं, अगदी थोड्या वेळामध्ये कुंकुमार्चन कसं करता येईल तर बघा, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा आहे दुर्गा मातेचा बीज मंत्र आणि हा जो मंत्र आहे त्याला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जर श्रीसुक्तमचा पाठ करणं शक्य नसेल किंवा श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर नवार्णव मंत्र ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत 108 वेळा जप करत करत कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन जर तुमच्याकडे दुर्गा मातेचा किंवा मग जे आसन असतं देवीचं आसन, आपण ज्याला श्रीयंत्र म्हणतो, तर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. देवीच्या फोटोवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. काहीच नसेल, देवीचा टाक असेल त्याच्यावरती करू शकता. जर या सर्व गोष्टी नसतील तर एक सुपारी घ्यायची आणि तिला देवी स्वरूप मानून आपण त्या सुपारीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. हे जे कुंकू आहे ते आपल्याला आपलं जे मधलं बोट, करंगळीच्या शेजारचं बोट आणि आपला अंगठा जो आहे या दोन बोटाने कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन करत असताना बघा मनामध्ये एक भक्ती असायला हवी तुमच्या. तुम्ही किती वेळ कुंकुमार्चन करता याच्यापेक्षा तुम्ही थोडा वेळ केलं आणि ते मनोभावे केलं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला चांगला होतो. आता तुम्ही जेव्हा कोणतीही सेवा करता तर त्या सेवेमध्ये बघा आपण जितकी मन लावून ती सेवा करू तिचा फायदा जास्त होतो, त्याचं पुण्यफळ जे आहे ते जास्त मिळतं. आता कुंकुमार्चन जर तुम्ही उद्या केलं तर ते कुंकू जे आहे ते नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्या दिवशी संध्याकाळी काढून घ्या किंवा तसंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्या. एका प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ते कुंकू ठेवून द्या आणि हे कुंकू रोज महिलांनी आपल्या कपाळावरती लावायचं आहे. तुम्ही जर असं मंत्रयुक्त किंवा मग ज्याच्यावरती आपण मंत्रोच्चार केलेले असतात असं कुंकू जर रोज लावलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. चांगल्या पद्धतीने आपल्या घरामध्ये धनसंपदा येण्यास मदत होईल. त्याचबरोबर अनेक फायदे, काही आरोग्याविषयी काही होत असेल, त्रास होत असेल तर ते सुद्धा दूर होतील. आता उद्या तिसरी माळ आहे. तिसऱ्या माळीला अत्यंत प्रभावी असे 2 विड्याच्या पानांचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर 2 विड्याची पाने घ्यायची आहे. ही पाने आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात. तर ही 2 विड्याची पाने घ्यायची आहे आणि त्या पानावरती आपल्याला कुंकवाने रिम असा शब्द लिहायचा आहे किंवा हा जो मंत्र आहे रिम हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्राला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण रिम हा मंत्र त्या दोनही पानांवरती कुंकवाने लिहायचा आहे. कुंकवामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल, गंगाजल टाकू शकता आणि ते पाणी जे आहे ते कुंकू जे आहे ते थोडंसं ओलं करून रिम हा शब्द लिहायचा आहे. हा मंत्र आहे खूप महत्त्वाचा, देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा. आणि त्याच्यानंतर लिहायचं आणि लिहिल्यानंतर आपल्याला ही दोनही पाने आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम श्री शक्तिये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम श्री शक्तिये नमः या मंत्राचा जप करायचा आणि अशी 2 विड्याची पानं आपल्याला उद्याच्या दिवशी देवी मातेला किंवा दुर्गा मातेला अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये आपण ही पाने जी आहेत ती दुर्गा मातेला अर्पण करू शकतो. नंतर ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा मग जेव्हा आपले सर्व दिवस संपतात तर त्यावेळी निर्माल्यामध्ये तुम्ही ती पाने टाकली तरीसुद्धा चालेल किंवा मग तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला जर ते सांभाळणं असं वाटत असेल की आपण तिजोरीमध्ये कशी ठेवावीत तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. पण असे जे उपाय आहे ते जर तुम्ही केले तर नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी चालू आहे, दुःख चालू आहे त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला मात करता येते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.